मी आज आपल्याला एवढंच सांगतो की हे धाराशिव शहर, या शहरामध्ये आपण लहानाचं मोठं झालो. राजकारण आणि बाकीचे गोष्टी हे एक बाजूला राहिले, पण आज शहराच्या शहरामध्ये जे धुळीचं साम्राज्य झालेलं आहे, खड्डे खड्डे सगळ्या गल्लीमध्ये, सगळ्या रस्त्यांमध्ये, कुठं पण जावा तुम्ही खड्डे झालेले. मी परवा एक व्हिडिओ बघत होतो, एक लहान मुलगी होती, आपल्या वडिलांना विचारत होती. ते दुकानात गेले होते, बाजारला गेले होते, तेव्हा मुलीनं वडिलांना विचारलं की बाबा मला टॉयलेटला जायचंय, मला कुठं सोय आहे? लाज वाटायला पाहिजे या लोकांना, या उबाटावाल्यांना. आज कुठल्या तोंडानं ते मत मागतात, मला खरं आश्चर्य वाटतं. साधं शौचालय माझ्या माता भगिनींसाठी या शहरामध्ये वेगळं नाहीये. रस्ते आणि खड्डे, धूळ हे दोन हजार सोळाच्या आधी काका मामा, माझ्या माता भगिनी, माझे बांधव अशी परिस्थिती नव्हती. आपण जे काय करायचो शहरासाठी अतिशय तळमळीने करायचो. अमित भैया जे बोलले की शहरामध्ये सोयी सुविधा असतील, रस्ते असतील, पाण्याची सोय असेल, मला तुम्ही सांगा आपल्या धाराशिव शहरामध्ये उजनीचं पाणी यायचा काहीच संबंध नव्हता. एकशे चौदा किलोमीटर लांबीतून आपल्या शहराला पाणी मिळावं म्हणून आदरणीय राणादादांनी या शहरामध्ये उजनीचं पाणी आणलं. त्या प्रकल्पाला फक्त कार्यान्वित करून पुढे त्या प्रकल्पाला न्यायचंय आणि चोवीस तास पाण्याची सेवा आपल्या शहरासाठी करून द्यायचा शब्द हा राणादादांनी दिलेला आहे. आज मला एवढंच आपल्याला सांगायचंय, उद्या मतदान करताना विचारपूर्वक तुम्ही सर्वांनी मतदान करणं गरजेचं आहे. आपला विरोधक हे आईस्क्रीमचं कोण नाहीये. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, ज्या दिवशी ह्यांची महाविकास आघाडी संपली त्या दिवशी ह्या उबाटावाल्यांना माहित होतं की ह्यांचा नगराध्यक्ष निवडून येत नाही. आज आपली निवडणूक, या धाराशिव शहराची निवडणूक धाराशिव शहरातल्या प्रत्येक नागरिकाला ठरवायचंय की तुम्हाला कमळ निवडून द्यायचंय का तुतारी निवडून द्यायची.